हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या काही दिवसांअगोदर मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता की पालकची लागवड कूलरच्या टबमध्ये कशा प्रकारे करावी. तर त्याचाच एक आज मी लाँग व्हिडिओ इथे अपलोड करत आहे आपल्या चॅनलवर. तर एक कूलरचा टब रिकामाच होता आणि गावाकडून आम्ही माती आणली होती कुंड्यामध्ये, म्हणजे झाडं लावायसाठी, पण कुंड्याच आणायची विसरली, त्यामुळे माती पण भरपूर उरली होती. तर इथे एक कूलरचा टब होता, तर त्या टपामध्येच म्हटलं चला म्हटलं पालकची आपण लागवड करूया, कारण आता पावसाळा आला आहे, मार्केटमध्ये पालक तर प्रचंड महाग आहे, साठ रुपये सत्तर रुपये पाव या हिशोबाने. तर असंच बाजारमध्ये गेले असताना मला आयडिया आली की पालक आणि ॲवेलेबल नव्हती, ॲक्च्युली मला भेटली नव्हती पालक, म्हणून म्हटलं चला म्हटलं आपल्याकडे एक घराजवळच एक कूलरचा टब मला रिकामी दिसला होता, त्यामध्ये पालकची लागवड करूया म्हटलं. आणि कसं आहे की हे मला एक्सपेरिमेंट करायला खूप आवडते. म्हणजे जेव्हा मी Graduationला होती बी एस सी ॲग्रिकल्चरला, तेव्हा आम्हाला डेमो वगैरेच्या वेळेस सीड जर्मिनेशन टेस्ट वगैरे अशाच प्रकारे वगैरे करावं लागत होतं, म्हणून मला हे याच्यामध्ये खूप अशी आवड आहे. तर इथे मी कूलरच्या टपामध्ये माती टाकली होती सकाळी आणि त्यात छानपैकी पाणी शिंपलं होतं, जेणेकरून जी काही माती आहे ती ओलसर व्हावी म्हणून. त्यानंतर दुपारी इथे छानपैकी मातीला घोरून घेतला आणि त्यामध्ये लाईन आखल्या आणि त्याच्यामध्ये पालक अशा प्रकारे टाकल्या, म्हणजे लाईनमध्येच टाकल्या. डायरेक्ट जर अशा स्प्रेड केल्या असत्या तर ती कुठच्या कुठे उगवून आली असती आणि काही मतलब राहिलं नसतं, म्हणून लाईन शीट त्यांना छान लावलं आणि पाणी शिंपून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तर थोडा पाऊस आला होता, पण पाणी टाकायची गरज नव्हती. आणि आज बघा, हा आजचा व्हिडिओ आहे, तर पालक आपली ग्रो करायला झाली आहे, म्हणजे आता पाच दिवस झाले, तर अशा प्रकारे ही पालक इथे रेडी झाले आहेत. तर तुम्ही पण अशा प्रकारे छोटीशी टॉपमध्ये आपण आपलं पालक लावू शकतो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.